जिल्हा पोलीस दलाची मोठी कारवाई. महामार्गावर ड्रोन व्हिडीओ काढणाऱ्या पाच जणांवर गुन्हा दाखल. सातारा बंगळूर महामार्गावर वाहतुकीला अडथळा निर्माण करून ड्रोनच्या सहाय्याने नवीन वाहनांचे चित्रीकरण करून ते इन्स्टाग्रामवर व्हायरल करणाऱ्या पाच युवकांवर सातारा जिल्हा पोलिसांनी कठोर कारवाई केली आहे. यात एका विधिसंघर्षित बालकाचाही समावेश आहे. या घटनेची गंभीर दखल घेत पोलिसांनी इन्स्टाग्रामवरील रील्सच्या आधारे आरोपींचा शोध घेतला आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. नेमकं काय घडलं? दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सातारा येथे एका युवकाने नवीन वाहन खरेदी केले होते. या वाहनाचे ड्रोनद्वारे चित्रीकरण करण्याच्या हेतूने त्याने आपल्या मित्रांनाही वाहनासह बोलावून घेतले. यानंतर त्यांनी कोल्हापूर ते पुणे जाणाऱ्या सातारा बंगळूर हायवेवरील लेनवर जाणारी वाहने अडवली. वाहतुकीला अडथळा निर्माण होईल अशा पद्धतीने आपली वाहने महामार्गावर थांबवून त्यांनी ड्रोनच्या मदतीने चित्रीकरण केले. हे चित्रीकरण त्यांनी इन्स्टाग्रामवर रील बनवून व्हायरल केले होते. पोलिसांची तत्पर कारवाई. या घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासनाने याची गंभीर दखल घेतली. इन्स्टाग्रामवरील व्हायरल रीलच्या आधारे पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सातारा शहर डीबी पथक, सातारा वाहतूक नियंत्रण विभाग आणि भुईंज येथील महामार्ग पोलिसांनी संयुक्तपणे कारवाई करत संबंधित वाहनचालक आणि ड्रोन वापरणाऱ्यांचा शोध घेतला. अटक आणि पुढील तपास. शोध मोहिमेनंतर पोलिसांनी ओम प्रवीण जाधव वय एकवीस, कुशल सुभाष कदम वय वीस, निखिल दामोदर महांगडे वय सत्तावीस आणि एका विधिसंघर्षित बालकाला ताब्यात घेतले. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्या अन्य साथीदारांची माहिती गोळा करून त्यांच्यावरही कारवाई करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. सातारा जिल्हा पोलीस दलाने या घटनेच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना आवाहन केले आहे. नवीन वाहन खरेदी, लग्न समारंभ, वाढदिवस किंवा अशा इतर विविध कार्यक्रमांमध्ये काही युवक जाणीवपूर्वक सामान्य लोकांना वाहतुकीस आणि रहदारीस अडथळा होईल अशा प्रकारे वाहनांचा वापर करून त्याचे चित्रीकरण करत आहेत. असे व्हिडिओ इन्स्टाग्राम आणि इतर सोशल मीडियावर व्हायरल केले जात आहेत. अशा प्रकारची माहिती मिळाल्यास संबंधित व्यक्तींवर गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर श्रीमती वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सातारा विभाग सातारा राजीव नवले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के आणि पोलीस निरीक्षक सचिन म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक शामराव काळे, अभिजित यादव, पोलीस उपनिरीक्षक सुधीर मोरे, पोलीस हवालदार सुजित भोसले, सुहास पवार, रमेश शिखरे, निलेश जाधव, विक्रम माने, पोलीस नामदार पंकज मोहिते, पोलीस कॉन्स्टेबल सुशांत कदम, तुषार भोसले, सचिन रिटे, संतोष घाडगे, सागर गायकवाड, विशाल धुमाळ, मच्छिंद्रनाथ माने आणि सुहास कदम यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. सोशल मीडियावर प्रसिद्धीसाठी वाहतूक नियम मोडणे कितपत योग्य आहे, यावर तुमचे मत काय?